हॅलो नमस्कार, सर्व गोड ताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. इकडे मी चेन घेतलेली आहे बघा, अशी मॅचिंग आहे म्हणून घेतलेली आहे. जी असेल दुसरी माझ्याकडे ब्लॅक कलरची आहे, पण याला होती मॅचिंग म्हणून मी घेतली. तुमच्याकडे जशी असेल तशी तुम्ही घेऊ शकता. इकडे प्लॅस्टिकच्या पाच किलो गोणीची आट्याची गोणी घेतलेली आहे, ती अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे दोन तुकड्यामध्ये, बघू शकता. दोन तुकडे कट करून घेतलेले आहेत आणि हे त्याच्यासाठी अस्तरसुद्धा मी कट करून घेतलेलं आहे. हे साईडला ठेवू आपण, आपल्याला करे. हे बघा मेन कापड आहे माझ्याकडे, हे वालं, हे साडीतील काठपदर साडीतील ब्लाऊज पीस आहे. घडी मारून घेतलेली आहे, म्हणजे असं ठेवून कट करते, एक्स्ट्रा मार्जिनने कट करते, म्हणजे हे आपलं कटिंग झालेलं आहे. हे पण साईडला ठेवून हे राहिलेलं आहे ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला एवढे एवढे अंदाजे असे कट करून घ्यायचे आहेत. पुढे मी सांगते ते किती घेतलेलं आहे ते. हे एकमेकांना जोडायचे आहेत असे. ह्याचं पुढे तुम्हाला सांगते मी. वाकडं झालं बघा, इस्त्री केली तर अजून छान होईल. बघा ह्याच मापाची अजून एक मी पट्टी कट करून घेते अशी. ह्याचा पुढे मी सांगते तुम्हाला. त्याला सुद्धा जॉईन करून घ्यायचं आपल्याला. हे हे अगोदर जॉईन करायचं. हे आपल्याला एवढंच लागणार आहे फक्त. एवढ्या साहित्यामध्ये झटपट आणि एकदम मस्त न्यू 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 काहीतरी नवीन काहीतरी छोटंसंच पण खूप सुंदर असं बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. चला आपल्या आता व्हिडिओला आपण स्टार्ट करणार आहोत. तर हे आहे ना, हे साईडला ठेवा आपण, सध्या याची गरज नाही सध्या, नंतर ना. आणि ह्या बाउलचा सुद्धा मी वापर करणार आहे. ह्या बाउलचा वापर करून आपण स्टिच करणार, काहीतरी बनवणार आहात.
खरंच खूप सुंदर आणि मस्त होतं. ह्याच्यापेक्षा छोटं असेल तर नाही, ह्याच्यापेक्षा थोडं मोठं असेल तरी चालून जाईल, तुम्हाला जेवढं साईजला पाहिजे असेल ना. म्हणून ह्याचं मेजर मी ह्याच्यानुसारच अंदाजाने घेतलेला आहे. तर आपण काय करू आता, हे अस्तर असं एक एक ठेवू, हे बघ असं ठेवून देऊ ह्याच्यावरती छान असं, आणि व्यवस्थित शिलाई मारून आडव्या उभ्या क्रॉस कशा तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही शिलाई मारून घेऊ शकता. तर मी इकडे सरळ शिलाई मारून घेणार आहे. तुम्हाला हव्या असेल तर क्रॉसमध्ये सुद्धा अशा मारू शकतात. तर ही चैन पण साईडला ठेवून हे पण साईडला ठेवायचं, तुम्हाला पुढे सांगेनच मी. आणि हे बाउल पण साईडला असं ठेवू सध्या आपल्याला, फक्त हे सध्या आपल्याला शिलाई मारून घ्यायचं. चला तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू आपण. इकडे आपण छान असं झटपट क्विल्ट करून घेऊ, क्विल्टिंग करून घेऊया. तुम्हाला हव्या असल्यास आडव्या उभ्या क्रॉस कशा पण शिलाई तुम्ही इकडे मारू शकता. एकावरती एक ठेवून आपण छान असं शिलाई मारून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि इकडे आपल्याला काहीच जास्त नाही आहे, फक्त आपल्याला चेनचा खर्च आहे इकडे, बाकी काहीच खर्च नाही आहे. शून्य म्हणजे पाच रुपये खर्चामध्ये आपण हे पाऊच रेडी करून घेणार आहे. आपल्या घरातलीच ब्लाऊज पीस आणि प्लास्टिकच्या गोणीचा वापर इकडे करायचा आहे आपल्याकडे जे असेल, किंवा आणि अस्तर म्हणून आपण शॉपिंग बॅगसुद्धा वापरू शकता. खूप छान आणि मस्त असं होतं हे, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि झटपट अशा चारी मी व्यवस्थित आडव्या उभ्या शिलाई मारून घेते आहे. असंच एक तुम्हाला दाखवते, दुसरं रेडी करून पुढे, नाही तर खूप सारा व्हिडिओ मोठा होईल. एकच दाखवते, दुसरं मी काही दाखवत नाही आहे. तर छान असं एक्स्ट्राचं कट करून घेऊया आपण माप. आणि ह्याचं मेजरिंग वगैरे नव्हतं, मी जे बाऊल आहे ना त्या बाऊलच्या साह्याने बाऊलच्या मापा एवढंच मी बाऊलच्या मापापेक्षा थोडंसं मोठं असं घेतलं होतं. तरी साडेसहा बाय साडेसहा इंचाचं आहे. आणि इकडे मला दाखवायचं होतं आणि ते विसरलंच माझ्याकडून दाखवायचं, तरी सेम आहे का मी बघते. तर साडेसहा बाय साडेसहा इंचाचं, किंवा आपल्याकडे जे बाऊल आपण जे साई आपण जे घेणार आहेत ना मोजण्यासाठी त्याच्यापेक्षा थोडंसं आपण एक्स्ट्रा एक्स्ट्रा घ्यायचं, त्याला काही माप वगैरे लागत नाही, काही नाही आहे. पण कसं तुम्हाला हवं असलं साडेसहा बाय साडेसहा इंचाचं आहे हे. आणि मेजरिंग आपलं जे आहे ना त्याच्यानुसारच आहे, मेजरिंग वगैरे काही नाही, कुठे खुणा नाही, खाना नाही, काही नाही, फक्त आपल्याला आकार देण्यासाठी बस, जास्त काही नाही. आता दोन्ही पण आपले रेडी झालेले आहेत. इकडे एकावरती एक ठेवून कमी जास्त असतील ते एकसारखे करून घेते आहे. आणि तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर दोन्ही पण हे रेडी झालेले आहेत.
बघा फायनली आपले दोन्ही पण रेडी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
तर आता
चला तर आता मी पुढे म्युझिक ॲड करते आणि तुम्हाला मी पुढे सांगेनच तिथे जिथे
आता काय करायचं, हे एक साईड ठेवलं, एक घेऊ आपण.
फ्रिल बनवलेले आहे ना, फ्रिल चेन लावल्याच्या नंतर लावायची आहे.
बघा, लावून घेतलेला आहे.
मी अगोदरच लावली, त्याच्यामुळे मी शेवट व्हिडिओच्या पण ते सांगितलं.
तर इकडे मी वरती प्लेनच ठेवणार आहे, काहीच नाही करणार.
अगोदर लावल्यामुळे ना ते आतमधल्या साईडला शिलाई ज्या आहेत ना त्या त्याच्यामध्ये ते आपली फ्रिल आहे ना मध्ये अडक शिलाई त्याच्यावरती बसली, त्याच्यावर अशी अशी हे वाटत नाही.
खालच्या साईडला फक्त असा आकार देणार आहे गोल.
तर तुम्ही काय करा, अगोदर चेन लावा नंतर फ्रिलवरून लावा. तर बघा आता इकडे मी बाऊल ठेवलेला आहे आणि त्याच्यावरून खूण करून घेत आहे. तुम्हाला जसा आकार म्हणजे मोठा असेल तर मोठा तुम्ही करू शकता, छोटा असेल तर छोटा करू शकता. पण हे इझिली म्हणजे मार्केटला वगैरे आपण आरामात ह्याला घेऊन जाऊ शकतो.
ते असं दिलं तरी चालेल,
थोडंसं वेगळं तेच तेच सही करण्यापेक्षा पाऊच वेगळ्या पद्धतीचे पॉकेट आपण हात असे बनवणार आहोत.
मी असंच ठेवणार.
तर बघा छान असा आकार देऊन घेतला, कट करून घेते आणि चला आता पुढं म्युझिक ॲड करते मी.
इथे कसं ठेवलं तर हे कट करून
बघा.
तुला तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला पुन्हा आपण छानशा एका व्हिडिओमध्ये भेटू. बघा इकडे कसं दिसतंय. मी चेन लावल्याच्या नंतर ना फिरे लावायची नाही तर अगोदर.